पनवेलच्या पिल्लई महाविद्यालयावर मनसेची धडक. पनवेलच्या पिल्लई महाविद्यालयावर मनसेने आक्रमक मोर्चा काढलाय. पिल्लई कॉलेजमध्ये दरवर्षी होणाऱ्या ॲलेग्रिया या कार्यक्रमासाठी मनसेने आक्षेप नोंदवला आहे. मनसे पनवेल शहर अध्यक्ष योगेश चिले यांच्या सूचनेवरून मनसेचे अनेक कार्यकर्ते पिल्लई महाविद्यालयाच्या ॲलेग्रिया या वार्षिक महोत्सवास विरोध करण्यासाठी महाविद्यालयावर धडकले. अश्लीलतेला प्रोत्साहन देणारा, महाराष्ट्रातील संस्कृतीचा अपमान करणारा आणि बिभत्सतेने भरलेला ॲलेग्रिया आम्ही होऊ देणार नाही, अशी भूमिका मनसेने घेतली आहे. याबाबतचे सूचक पत्र मनसे शिष्टमंडळाने महाविद्यालयाला दिले आहे.
येतात. हा,
भेंचोद सारखी शिवी वापरता ह्याच्यात, एवढी ही शिवी असली, हे असलं शिकवता का शाळेत कॉलेजमध्ये? दाखवा ती व्हिडिओ दाखवा. हे बार आहे का? हे बार आहे का? हे हा बार मध्ये पण असं होत नाही हो सर, बार मध्ये पण असं होत नाही.
बोलताय त्यातच झालं. हे चुकीचं आहे सर.
तुम्हाला हे सर्व पटतं का सर? काहीतरी बोलतोय
ठीक आहे, मी देतो ना. मला तुम्ही निवेदन द्या तुम्ही.
इथे इथे तुम्ही मला सांगा, इथे तुमच्या मुलीला तुम्ही पाठवाल?
माझी मुलगी याच कॉलेजमध्ये
हे सगळं तुमची मुलगी बघत असते?
हे नाही माहिती मला.
मग तुमच्या मुलीकडे पण लक्ष नाही कॉलेजला.
हा,
पण एवढ्या पोरांना तुम्ही सांभाळणार कसा?
तुमचं तुमच्या मुलीकडे पण लक्ष नाही ना कॉलेज.
तुम्ही बोलता माझ्या मुलगी बघताय
स्वतःच्या मुलीकडे तुमचं
कॉलेजला कसं सांभाळता तुम्ही?
काय काय माहिती नाही, तुमच्या
लक्ष नाही.
नसत्या गोष्टींमध्ये तुम्ही कशाला जाता?
मुलीचं तुम्हाला माहिती नाही.
नसत्या गोष्टीमध्ये नसत्या गोष्टीमध्ये काय?
तुम्ही तुम्हाला हे निवेदन द्यायचंय की नाही तुम्हाला?
अहो, किती मुलांचं तुम्ही अ, भविष्य खराब करताय तुम्ही माहितीये?
किती मुलांचे आयुष्य खराब खराब करता तुम्ही.
ठीक आहे ना, तुम्ही निवेदन द्या मला.
ही आपल्या महाराष्ट्राची संस्कृती आहे का पाणी ओतून घेणं?
निवेदन द्या म्हणजे नसत्या गोष्टी तुम्ही बोलताय.
आपल्या आपल्या संतांनी, आपल्या महाराजांनी हे शिकवून गेलेत का सगळे की असं पाणी होता, इकडून पाणी होता, तिकडून पाणी होता, हे शिकवलंय का सगळं?
तुम्ही पण स्वतः मराठी आहे. तुम्ही तुम्ही स्वतः मराठी आहात.
महाराजांचे, संतांचे पण कार्यक्रम होतात ना कॅम्पसमध्ये.
अहो, ते चांगली गोष्ट आहे, ते करताय चांगली गोष्ट आहे.
पण तुम्ही हे चांगली
करायला आलात का तुम्ही कधी?
तुम्हाला तुमचा हा चांगली गोष्ट आहे, ते करताय.
पण जेव्हा तुमचा वार्षिक मोठा कार्यक्रम आहे, हा सगळ्यात मोठा कार्यक्रम आहे आलेली आहे.
आमचे महानगर अध्यक्ष आहेत, व्हिडिओ कॉल बोला.
And uh, I request all my colleagues also to introduction.
हा सर, नमस्कार. नमस्कार सर. हम्म. बर.
Rashid sir, Richa madam.
हम्म. बर. हम्म.
Yeah, good afternoon all. I am uh, Doctor Richa Agarwal from Mechanical Engineering Department, and uh, my uh, field of interest is uh, F D A quality, but I'm also working.
बरं, ठीक आहे. मी तुम हा तुम्ही जे सांगताय त्याची दखल घेतो मी आणि त्यानुसार हे करतो.
Okay, <laughs> I think there was an overlap. Okay, it's fine. I am Richa Agarwal, right?
हम्म.
I am uh, working here uh, as an associate professor, and my uh, research domain is F D A quality, and I'm also working on many bioinsurance projects in collaboration with the medical institutes like M G M, Birla College, and many others. Thank you.
हम्म.
Uh, hello, can you hear me, sir?
Yes, sir.
Yeah.
Please go ahead.
Uh, my name is Durga Rao, and I'm from a mechanical department.
बर.
And basically, I do this uh, uh, PBL, problem-based learning, project-based learning, sorry. And uh, I, I teach design problem for kids. Thank you.
I, uh, since Joshi sir has joined in, I'll introduce Joshi sir. Uh, Joshi sir belongs to the Mechanical Engineering Department and he is also the principal of Pillai College of Engineering. So before we move ahead, I would request you
हो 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 नाही, त्यांना सरांना बोललो की आमची धमकीच समजा तुम्ही.
the B O S.
Madam, आप कंटिन्यू करिए, मैं हूँ यहाँ पे.
जर यापुढे यापुढे सांस्कृतिक कार्यक्रम कॉलेजमध्ये होणार नसतील आणि असे कार्यक्रम असतील तर होणार असतील तर आम्ही होऊन देणार नाही. आमचे धमकी आमचे धमकी समजा.
आणि सर काय म्हणतात की मुलं ठरवतात सर्व.
Before we move to the
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, हा, ठीक आहे, ओके ओके.
तिकडे जाऊन तर हे
department and Pillai College of Engineering, I would uh, quickly take you through
तुम्ही ते वाचा आणि आम्हाला ह्याच्यावरती उद्या उत्तर भेटेल अशी अपेक्षा आहे आम्हाला. हा?
We started off in the
मला
महानगर अध्यक्ष आमचे योगेश चिले
two
रिसिव्ह द्या याच्यावर.
साहेब आहेत, त्यांच्या नावाने तुम्ही एक कॉलेज कॉलेजतर्फे पत्र तुम्ही issue करा.
thousand two. We entered thirteen, and then subsequently we increased to
ए, तो दे. मला याच्यावरती रिसिव्ह द्या.
twenty in